नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आपण ग्रामीण भागातील वापरत असलेले रस्ते, रस्त्यांचे सर्व प्रकार आणि त्याबाबत असलेल्या कायदेशीर तरतुदींबाबत सविस्तर माहिती यापूर्वी घेतलेली आहे. आज आपण रस्त्यांबाबत शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणीच्या बाबत, या समस्यांबाबत प्रामुख्यानं चर्चा करणार आहोत. या विषयाचं लिखाण केलंय धाराशिव येथील उमरगा तालुक्याचे नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे यांनी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966चं कलम 143 नुसार भूमापन क्रमांकाचा अर्थ सर्वे नंबर का गट नंबर. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 नुसार तहसीलदार यांना दोन भूमापन क्रमांकाच्या हद्दीवरून रस्ता देण्याचे अधिकार आहेत. महाराष्ट्रात बहुतांश गावांमध्ये जमीन एकत्रीकरण योजना राबवली गेलेली आहे आणि त्यामुळं सर्वे नंबरचे रूपांतर गट नंबरमध्ये झालेलं आहे. वास्तविक पाहता ही योजना राबवताना गट नंबरच्या बांधावर कोणत्याही हद्दी आणि खुणा भूमी अभिलेख विभागाकडून करण्यात आलेल्या नाही आहेत. जुन्या सर्वे नंबरच्या बांधावर आजही हद्दी आणि खुणा अस्तित्वात आहेत. एकाच सर्वे नंबरचे त्याच्या पोट हिश्श्यानुसार एकापेक्षा जास्त गट पडलेले आहेत. जेव्हा शेतकरी रस्त्याची मागणी करतात तेव्हा त्यांना सर्वे नंबर बांध आणि गट बांध यामधील फरक लक्षात येत नाही. मग शेतकऱ्यांनी गट नंबरच्या बांधावरून मागणी केल्यास रस्ता देता येतो का? याबाबत महसुली अधिकाऱ्यांमध्ये एकमत दिसून येत नाही. तशी कायद्यामध्येही कोणतीही सुधारणा झालेली नाही आहे आणि त्यामुळं रस्ता मागणीच्या अर्जामध्ये निर्णय घेण्यामध्ये विलंब केला जातो. त्याबाबत कोणीही मार्गदर्शनही शेतकऱ्यांना करत नाही. तसंच दरम्यानच्या कालावधीमध्ये एखादा पक्षकार तहसील कार्यालयात सुनावणी चालू असताना दिवाणी न्यायालयात दावा दाखल केल्यास महसुली अधिकाऱ्यांचे अधिकार आपोआपच संपुष्टात येतात. दुसरा मुद्दा आहे, शेतकरी मोबदला किंवा जमिनीच्या बदल्यात जमीन मागतात. आज घडीला शेतजमिनींच्या किमती या आसमानाला भिडलेल्या आहेत. तहसीलदार जेव्हा एखाद्या रस्त्याबाबत निर्णय करतो तेव्हा रस्त्यामध्ये जाणाऱ्या क्षेत्राचा कोणताही मोबदला शेतकऱ्याला मिळत नाही. सध्या देशभरात सर्वदूर राष्ट्रीय महामार्गाची कामं चालू आहेत. राष्ट्रीय महामार्गासाठी किंवा तलावासाठी इतर कोणत्याही सार्वजनिक उद्देशानं शासनानं जमीन संपादित केल्यास शासन मोठ्या प्रमाणात मावेजा देतं. ही परिस्थिती पाहून प्रत्येक शेतकऱ्याला रस्त्यासाठी जमीन दिल्यास आपल्यालाही मोबदला मिळावा अशी अपेक्षा वाटत असते. मोबदला नाही मिळाला तरी ज्या शेतकऱ्यांना रस्ता वापरायचा आहे त्या शेतकऱ्यांनी रस्त्यासाठी जेवढी जमीन वापरली आहे त्या मोबदल्यात तेवढी जमीन ज्याची जमीन गेली आहे त्या शेतकऱ्याला अशी प्रवृत्ती वाढीस लागते आहे. त्यामुळे रस्त्यावरील अर्जाबाबत निर्णय घेण्यास विलंब केला जातो. तिसरा मुद्दा आहे हद्द कायम करण्याचा प्रश्न 143च्या बाबतीत. जेव्हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 खाली आलेल्या अर्जावर निर्णय दिला जातो आणि रस्ता मंजूर केला जातो, तेव्हा प्रत्यक्ष मोक्यावर जाऊन रस्ता दाखवून देताना सर्वे नंबर बांधाच्या हद्दीबाबत वाद निर्माण होतो. आजच्या परिस्थितीमध्ये दोन्ही बाजूंच्या शेतकऱ्यांनी सर्वे नंबर बांध फोडून जमीन वहिवाटे खाली घातल्याचं दिसून येत आहे. जेव्हा महसूल क्षेत्रीय अधिकारी अस्तित्वात असलेल्या बांधाच्या मध्यावरून दोन्ही बाजूकडे समसमान खुणा करू लागतात, तेव्हा दोन्ही बाजूचे शेतकरी त्यास आक्षेप घेतात आणि मोजणी करण्याची मागणीसुद्धा केली जाते. अशावेळी मोजणीचा प्रश्न निर्माण होतो, कारण भूमी अभिलेख कार्यालय संबंधित भूमापन क्रमांकाची फी भरल्याशिवाय मोजणी करण्यास तयार होत नाही आणि तशी कायद्यात तरतूद देखील नाही आहे. त्यामुळं अर्जावर निर्णय घेऊन सुद्धा प्रत्यक्ष अंमलबजावणी करणं कठीण होतं. अशावेळी सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन रस्ता काढावा लागतो, नाहीतर पोलीस बंदोबस्ताची व्यवस्था करावी लागते. पोलीस बंदोबस्त सुद्धा त्याची कायदेशीर फी भरून घेतल्याशिवाय बंदोबस्त पुरवत नाही, त्यामुळे रस्त्यांचे प्रश्न सोडवण्यास उशीर केला जातो. चौथा मुद्दा, रस्त्यांचे मजबूतीकरण ही तरतूद कायद्यात नाही आहे. वरील सर्व किचकट प्रक्रियांमधून रस्ता मंजूर झालाच आणि शेतकरी तयार झालाच तर त्या रस्त्यावर ये जा करणारे शेतकरी संबंधित रस्त्याचं मजबूतीकरण करून देण्याची मागणी करतात, पण मजबूतीकरण करण्याची कोणतीही तरतूद महसुली कायद्यांमध्ये नाही आहे. बऱ्याच वेळा रस्त्याचा वापर करणारे शेतकरी स्वतःच्या खर्चातून रस्ता मजबूतीकरण करण्यास तयार होतात, पण ज्यांच्या जमिनीतून रस्ता गेलाय तो शेतकरी मजबूतीकरणास विरोध करतो. अशावेळी सर्व शेतकऱ्यांनी सामंजस्यानं संबंधित रस्ता निर्मितीस सहकार्य करणं अपेक्षित असतं, कारण सदरील रस्ता हा सर्वांच्या फायद्याचा आणि शेतीच्या उपयोगासाठी महत्त्वाचा असतो. पाचवा मुद्दा, पंचनाम्याच्या वेळी पंचलोक खरी माहिती सांगत नाहीत. रस्त्याच्या बाबतीत निर्णय घेताना महसुली अधिकारी स्थळ पाहणी करून स्थानिक चौकशी करतात. अशावेळी पंचनामा केला जातो. पंचनामा हा रस्त्यावरील निर्णय घेताना महत्त्वाचा पुरावा म्हणून सर्व न्यायालयात वापरला जातो. पंचनाम्याचा अर्थ असा आहे की पंचाने निस्वार्थपणे आणि निपक्षपणे आपली भूमिका मांडणं अपेक्षित असतं. पंचनाम्यावर 5 व्यक्तींच्या सह्या घेतल्या जातात, म्हणूनच त्याला पंचनामा असं म्हणतात. यावर खऱ्या खोट्याचा निर्णय होणार असतो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की स्थानिक चौकशीवेळी कोणताही पंच बोलण्यासाठी तयार होत नाही. त्यामुळं निर्णय घेणं जिकरीचं होतं, कारण अर्जदार आणि गैरअर्जदार हे स्वार्थापोटी खोटंसुद्धा बोलतात. सहावा मुद्दा, गाव नकाशावरील रस्ता आणि प्रत्यक्षात अस्तित्वात असलेला रस्ता वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतो. बऱ्याच वेळा असं दिसून येतं की शेतकरी किंवा ग्रामस्थ जेव्हा गाव नकाशावरील झालेलं अतिक्रमण दूर करायचं म्हणून अर्ज देतात, तेव्हा असं दिसून आलंय की गाव नकाशावर असलेला रस्ता आणि प्रत्यक्ष किंवा मोक्यावरील रस्ता यामध्ये तफावत असते. गाव नकाशावरील रस्ता हा एखाद्या शेतकऱ्याच्या जमिनीमधून मध्यभागातून गेलेला दाखवलेला असतो, मात्र संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे 2 तुकडे होत आहेत म्हणून संबंधित मध्यभागातून गेलेला रस्ता आपल्याच क्षेत्रातून एका बाजूनं बांधावरून काढून दिलेला असतो. मात्र अशा वेळी रस्ता असून सुद्धा जाणून बुजून कशी शेतकरी नकाशावर जसा रस्ता आहे तसा काढून देण्याची मागणी करतात. त्यांची मागणी कायदेशीरदृष्ट्या खरी असली तरी संबंधित शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि तो शेतकरी असा रस्ता काढण्यासाठी विरोध करतो. दुसरी बाजू एक याला अशी सुद्धा आहे की गाव नकाशावर रस्ता असतो, मात्र बाजूनेच पक्का डांबरी रस्ता झालेला असतो, त्यामुळे जुन्या रस्त्याची आवश्यकता नसल्यानं जो कोणी तो शेतकरी असतो तो रस्ता मोडून जमीन वहिवाटीखाली घालतो आणि कारण पक्का रस्तासुद्धा त्याच्याच जमिनीमधून गेलेला असतो. मात्र अभिलेखाचा आधार घेऊन काही जण गाव नकाशावरीलच रस्ता काढून देण्याची मागणी करतात किंवा तसा आग्रह धरतात, त्यामुळं असे रस्ते काढण्यासाठी सुद्धा उशीर होतो. सातवा मुद्दा, भाव वाटणीमुळं किंवा नवीन खरेदीमुळे रस्त्याचा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या सर्वे नंबरला रस्ता असतो, त्या सर्वे नंबरमध्ये पुढे चालून जेव्हा भाऊ वाटणी होतात आणि रस्त्याच्या बाजूला एका भावाला जमीन आणि इतर भावांना पाठीमागे जमीन वाटणीस येते. वाटणीपत्राबद्दलच्या अज्ञानामुळे पाठीमागील भावांना त्यांच्या जमिनीत ये जा करण्यासाठी कोणता रस्ता असेल याबाबत वाटणीपत्रामध्ये स्पष्टपणे उल्लेख करणं अपेक्षित असतं, परंतु बऱ्याच वेळा अशा रस्त्यांचा उल्लेख हा त्या वाटणीपत्रामध्ये केला जात नाही. जोपर्यंत भाऊ भाऊ जमीन कसतात तोपर्यंत रस्त्यांबाबत कोणताही वाद शक्यतो होत नाही. पण पाठीमागील जमीन असणाऱ्या एखाद्या भावानं जमीन दुसऱ्याला विकली तर नवीन खरीददार जो काही असतो तो जुने भाऊ रस्ता देत नाही, रस्त्याचा प्रश्न निर्माण करून बसतो. असा प्रश्न निर्माण झाल्यास महसुली अधिकाऱ्यांपुढे अशा रस्त्यांचा प्रश्न कोणत्या कायद्याच्या खाली सोडवावा असा गहन प्रश्न निर्माण होतो. यासाठी सर्व शेतकऱ्यांना वाटणीपत्र करतेच्या वेळी किंवा नवीन जमीन खरेदी करण्याच्या वेळी वाटणीपत्रात किंवा खरेदी खतात रस्त्याचा स्पष्ट उल्लेख केल्यास पुढे रस्ता आणि त्या रस्त्याचा प्रश्न निर्माण होत नाही. आठवा मुद्दा, गावठाणापासून शिवेपर्यंत रस्ता द्यायचा का शिवेकडून गावठाणाकडे जाण्यासाठी रस्ता द्यायचा? वास्तविक पाहता गावठाणामध्ये सर्व शेतकऱ्यांचं वास्तव्य असतं. गावठाणाच्या सभोवताली त्या गावातील शिवार म्हणजेच शेतजमीन असतात आणि त्या शेतजमिनी आजूबाजूच्या शिवहद्दीपर्यंत असतात. पूर्वीचं गाव नकाशावर शेतरस्ते, रस्ते वहिवाटीचे रस्ते हे गावठाणापासून शिवेपर्यंत जाण्यासाठी येण्यासाठी केलेले असतात, परंतु अलीकडच्या काळात शिवेवरून किंवा अन्य ठिकाणावरून पक्के रस्ते तयार झालेले आहेत. असे पक्के रस्ते तयार झाल्यामुळे साहजिकच शिवेकडील शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यांची शिवेकडून गावठाणाकडे रस्ता मागण्याची जी एक वृत्ती आहे ती सुद्धा वाढीस लागलेली दिसून येते आणि त्यात काहीच गैर नाही आहे. पण रस्ता अडवणाऱ्या शेतकऱ्यासाठी ते एक निमित्त ठरतं. अशा कारणांमुळे विरोध केल्यानंतर त्याबाबत निर्णय घेण्यासाठी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर अनेक गावांमध्ये बाहेरील गावातील व्यक्ती किंवा शहरी भागातील व्यक्तींनी जमिनी घेतल्यामुळे या प्रकारचे प्रश्नसुद्धा निर्माण होतात. नदी नाले किंवा पाण्यासाठी असलेल्या मार्गातून रस्ता.
शेतजमिनीतील पाणी नदीतून किंवा छोट्या मोठ्या नाल्यातून वाहत जातं. बरेच शेतकरी त्यांच्या जमिनीत जाण्या येण्यासाठी पूर्वी याच नदी नाल्याचा रस्ता म्हणून वापर करत होते. पण अलीकडच्या काळात काय झालंय, ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, इतर वाहनं असतील, अशा वाहनांमुळे सुद्धा नदी नाल्यातून ते घेऊन जाणं कठीण झालेलं आहे. त्यामुळे असे शेतकरी पुन्हा नवीन रस्त्याची मागणी करतायत. असा रस्ता देण्यास लगतचे जे काही शेतकरी असतात, शेजारी असतात, ते एक प्रकारे विरोध करतात आणि त्यामुळं सुद्धा या रस्त्यांचा प्रश्न हा गंभीर स्वरूप धारण करतो. तर अशा प्रकारे हे 9 मुद्दे आहेत ज्यामुळे शेतरस्ते असतील किंवा पाणंद रस्ते असतील किंवा कुठलाही रस्ता असेल त्याच्यामध्ये विलंब हा होत जातो आणि त्याचा फटका नक्कीच शेतकऱ्यांना बसतो. आता या 9 मुद्द्यांबद्दल तुमचा अनुभव नेमका काय आहे? तुम्हाला या प्रकारे रस्ता करताना अडवण्यात आलेलं आहे का? तुमचा रस्ता करण्यासाठी काही विरोध वेळोवेळी झाला आहे का? तुमचा जो काही अनुभव असेल तो बिंदास कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळं तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.